मी लावून टाकतो.
बॅरिकेड पशी थांबलेले, बॅरिकेड पशी थांबलेले.
हा हे इकडं जरा सर सर एक गणेश भक्त आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊन. गेली अकरा दिवस हा श्रींचा उत्सव होता, त्यांच्याबद्दल काय सांगा?
अकरा दिवस अ, ग- गणपतीच्या वेगवेगळ्या स्पर्धा, वेगवेगळे कार्यक्रम घेऊन आज मन एकदम अ, गहिवरलंय सगळ्यांचं. आज मुलं बघताय तुम्ही की आज गहिवरून गेलेले आहेत. गणरायांचं जसं स्वागत एकदम धूमधडाक्यात होतं, तसं त्याचं विसर्जन आणि पुढच्या वर्षी परत गणपती येण्याचं जे आतुरता मनात घेऊन आता सर्वजण आपण पाहताय की आपल्या घराकडे जात आहेत. भरलेल्या मनाने, डोळा पाणावलेल्या डोळ्यांनी सगळेजण आपल्या घराकडे जात आहेत. तर गणराया लवकरात लवकर यावा हीच परत लवकर यावा हीच अपेक्षा.
पुढच्या वर्षी लवकर यावं ही आशा. कसं वाटते आज गणपतीचा विसर्जन आहे, गेली अकरा दिवसापासून आपल्या इथं?
आ, दुःख होत आहे मनाला तर असं ल- लहान लेकरं वगैरे थोडं रडत होते. आता जाऊन केव्हा पाहू ते एरिया सुनो सुनो वाटेल चार पाच दिवस अजून.
मिस करेल सगळं आरती वगैरे.
जे रोजचं जे दैनंदिन कार्यक्रम होता ते आता समजा
हा, मिस करणार सगळं. मजा केली, एन्जॉय केली अकरा दिवस. पुढच्या वर्षी अजून गणपती बाप्पाचं स्वागत करू, अजून जमाना.
गंगापुत्र मच्छीमार सोसायटीचे जे जीवरक्षक अ, आहेत, आपण त्यांच्याशी अ, बातचीत करूया.
नमस्कार, माझं नाव राजेश यादव आनंदवाड. मी गंगापुत्र मच्छीमार सहकारी संस्थेचा जीवरक्षक आहे आणि आमच्या संस्थेचे एकोणीसशे बासष्ट पासून आमची संस्थेची स्थापना आहे. आम्ही बासष्ट पासून गणपती विसर्जन करतो.
बर
आता आमचे पूर्वजन विसर्जन करत होते, तर आता आम्ही विसर्जन करालो. आता इथं पोयनीला आमचा विसर्जनचा घाट आहे.
बर
आसना नदीच्या तिथं बी आमचा घाट आहे.
त्या ठिकाणी तुमचे तर समजा बर
हो, आमचे जीवरक्षक आहेत. अं, पुन्हा पासदगावला पण आहेत आमचे जीवरक्षक. हा, आणि आमचे असे मिळून शंभर एकशे पाच जीवरक्षक आहेत. एक हा हा प्रत्येक वे- घाटावर वेगळे वेगळे.
शंभर ते एकशे पाच समजा जीवरक्षक आहेत, प्रत्येक घाटावर वेगवेगळे आहेत.
आता इथं स- पन्नास साठ जीवरक्षक आहेत इथं आपल्या पुयनी घाटाला.
बर
अं, पाच त्रापे केलेले आहेत. पुन्हा आता पी एस आय आलते जीवरक्षक आमची पाहणी करायला. अं, आमचे इथं सोसायटीचे अध्यक्ष सतीश अं, शिवाजी नंदाने व संचालक मंडळ, आम्ही सगळे संचालक मंडळामधले आहेत. उपाध्यक्ष शिवदास अं, गुणाजी हिवरे, अं, सचिव देवीदास अं, सगनाजी लांडगे असे आमचे अं, सचिव कार्यकारी मंडळी आहेत. पुन्हा आम्ही इथं एक चार वर्ष झालं आम्ही पुयनीला विसर्जन करतो आतापर्यंत.
आतापर्यंत काय बोला?
तर इथं अशी दुर्घटना कोणतीही झालेली नाही आणि आमच्या जीवरक्षकाचं एवढं चांगलं कार्य आहे की कुठल्याही हानीला आम्ही समर्थ हा स्तब्ध राहता आणि जीवरक्षक अं, अतिशय चांगलं विसर्जन करता आम्ही अं, घाटावरचं.
गणेश गणेश मंडळाचे कार्यकर्ते बी येतात गणेश मूर्ती घेऊन, ते पण व्यवस्थित येतात आणि चांगलं आमच्याकडे मूर्ती देतात. आम्ही विसर्जन मधात जाऊन करतो.
हे जीवरक्षक जे आहे ते खरोखर महत्वाचं काम करतात. पोलीस अ, प्रशासनासोबत, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत हे जीवरक्षक अगदी यांचाही तेवढाच मोलाचा वाटा आहे. कॅमेरामॅन कुणाल सह मी सुरेश देशमुख, नांदेड. अ, नांदेड पोलीसचे कर्मचारी अगदी सकाळी सात पासून या ठिकाणी आपला जे आपली ड्युटी आहे त्या चोख व्यवस्थित अ, पार पाडत आहे, जेणेकरून समजा जे भक्त येणार आहेत गणपती बाप्पाच्या विसर्जनला त्यांना अगदी नियोजन पद्धतीमध्ये सोडणे, त्यानंतर त्या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन, हे सर्व अ, आपण बघू शकता. जसे समजा गाड्याचं नियोजन वगैरे असो सगळं. कॅमेरामॅन कुणाल सह मी सुरेश देशमुख, नांदेड.